Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर नाभिक समाजातर्फे विसरवाडी येथे संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी उत्साहात साजरी. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील समस्त नाभिक समाजातर्फे श्री संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विसरवाडीत नाभिक हितवर्धक संघटनेचे उपाध्यक्ष उपसरपंच दीपक संधाने व यांच्या निवासस्थानी श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे व पालखीचे पूजन करून गावात टाळ मृदुंगांच्या गजरात विठ्ठल नामाचे भजन करीत नाभिक समाजातील महिला व समाज बांधवांनी एकत्रित येऊन भक्तिमय वातावरणात श्री संत सेना महाराजांचा जयघोष करीत गावातून पालखीत शोभायात्रा काढून भाविक भक्तांनी व समाज बांधवांनी पूजा अर्चा केली. या प्रसंगी सत्यनारायणाच्या महाकथेचे मान सौ शोभा शोभाबाई व संदीप शांतराम सैंदाने यांच्या परिवारास देण्यात आला. सर्व समाज बांधव एकत्र येत सकाळी अल्प उपहाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व नाभिक समाज बंधू आणि भगिनी यांचे सहकार्य लाभले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.